लागत नाही नाही आखीन कोण मी.
झाडांचा वास येतोय अतिशय छान. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे अकरा वाजलेत, अकरा वाजून गेलेले आहेत आणि मी तयारी केली, म्हणजे चपाती भाजी माझं जेवणाचं सगळं झालेलं आहे. कारण थोडीशी घाई होती आज. मी शर्वीला घेऊन माझी आई, माझे आजी आजोबा पाहुण्यांच्याकडे निघालोय. तर कोणाकडे निघालोय ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. आणि तर माझ्या जेवणात मी जे बनवले ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे मी बनवली आहे मटकीची उसळ. तर ही मी वाफेवरती शिजवली आणि अगदी किंचित पाणी थोडंसं घातलेलं आहे, तेही झाकणावरती जे गरम होतं पाणी तेच घातलेलं आहे, कारण याच्यामध्ये ना थोडेसे हरभरे आणि वाटाणे सुद्धा आहेत, तर त्यासाठी मी थोडा जास्त वेळ त्याला शिजवते. तर आता मटकीची भाजी पण तयार होईलच लवकर. तर मी अशा पद्धतीने नेहमी मटकीची भाजी बनवते. तर मी एक शॉर्ट बनवलेली आहे की मी कशा पद्धतीने मटकीची भाजी बनवते, तर तुम्ही ती शॉर्ट नक्की बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. तर त्या पद्धतीने तुम्ही जर बनवली मटकीची भाजी तर मला नाही वाटत तुम्ही त्याची चव विसराल, कारण अजिबात चव विसरणार नाही अशीच होते. खूपच सुंदर, खूप छान लागते आणि चवीला अतिशय छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता मी पटकन बाकी ते झालेलं आहे, शर्विलचं पण खाऊ खाऊन झालेलं आहे. तर घरातून जेव्हा बाहेर जातो आपण तर असं कधीच होत नाही की घरातली कामं अशी सोडून पटकन बाहेर गेलो. असं क्लिप एक वेळ तो घेत नाही, पण आता हल्ली मी लावते स्टिक, तर त्याला ते स्टिकचं खूप वेळ लागलं आणि असं सतत येऊन मी खाली बसले ना की तो स्टिक अशी ओढून काढतो. तर झालं, आता तो असं त्या स्टिकने खेळणार आणि परत माझ्या केसात येऊन घालणार, प्रयत्न करणार की स्टिक माझ्या केसांमध्ये घालायची कशी ते. आज काही छानसं असं वेगळं करायची इच्छा झालेली म्हणून असं मी पाठीमागे बन घालून पुढून केस असे सोडलेले होते. तर मी असं जनरली कधी सोडत नाही, पण आज म्हटलं चला काहीतरी वेगळं ट्राय करूया. जरा जरा ना पुढचे केस खूपच जास्त आहेत, तर मला ते कट करायला हवेत, बट ठीक आहे, असे पण छान दिसतात. मी काय असे जाणार नाही, हे असेच घेणार आहे मागे. फिरायला कोण कोण येते?
बरोबर.
काय नाही बघ फणस एवढेच घरे
पंधरा रुपयाला एक.
पाच पंधरा
हा,
पंधरा रुपये एक कसा असेल?
आता चार झालेत नऊ का?
पाच आलेत.
दहा रुपयाला एक थोडक्यात.
आता का मग ऐकलं काय माणूस तो मग पावसानं वजन तरी केलं का हो?
लय खूप महाग देतोय, महाग देतोय.
केलं की वजन करून दिलं की.
अगं बिया पण आहेत ना याच्यात, बियांचं
बसा ते.
तिकडे तिकडे बघ.
इकडे बघ इकडे.
आता बसा की अगं मग मुक- मुक्का घ्या, गाडी लावा.
तू बोल की. अगं बाई जमकी पाहिजे
या मग.
पणजीचे लाड आहेत पणजी.
पोरग बाई नाही शान. किती उशीर कंटाळा आला मला.
मग कसंच असतंय म्हणून
रडकुंडी आली मी. जाणार होते आता निघून.
तसंच असतंय मग जायला.
साडी बघा आई, अडकली नाही ना साडी?
बघ मला बघू दे.
दरवाजा उडून लावा.
असं तिकडे
नाही लागला असेल.
लागलाय का बघ. हा बघ.
हा हा बघते. लागलाय
जाऊन द्या का?
हा, जावा.
लागलाय लागलाय.
आहे का चांगली असली?
आज आम्ही निघालेलो आहोत माझ्या एका आजीला भेटायला. तर तिचं वय खूप आहे, ऐंशी पार झालेलं आहे, ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाची असेल आणि तिला खूप आठवण येते येत होती. त्याच्यामुळे मग चला आम्ही सगळ्यांनी ठरवलं की तिला भेटून येऊया, कारण मलाही आता खूप दिवस झाले, खूप दिवस नाही वर्ष झाले. तर कोरोनाच्याही आधी मी तिला भेटून आलेले होते आणि तेव्हा मी आजी माझ्या आजी आजोबांना सुद्धा घेऊन गेलेले आणि त्यानंतर जाणं शक्य नाही झालं आणि त्यानंतर शर्विल होता, त्याच्यामुळे मला पॉसिबल नाही झालं भेटणं. पण आता म्हणलं चला जाऊया. आणि त्या गावाला जायच्या रस्त्यावरच माझी शाळासुद्धा लागते. तर माझी शाळा माझ्या हृदयाच्या अतिशय जवळ आहे आणि माझ्या आयुष्यातील आनंदाचे आणि सोनेरी क्षण मी इथे घालवलेत अशी माझी शाळा आहे.
बाजार आहे त्या बाजारमध्ये घ्या.
आता इथे थोड्या अंतरावर माझी
कुठं बाजार आहे?
हे कृष्णा, हे कृष्णा बाजार पुढं.
शाळा आहे, जिथे मी पाचवी ते दहावी शिकले. माझी आवडती शाळा, लाडकी शाळा.
आई
कारण आपण त्याच्या
प्रेमा कुठला बाजार आहे बघ.
आई बा म्हणते बा.
बाहेरूनच निघणार आहे.
प्रेमा जर
चला चला चला.
शाव.
इथे काय बसवलंय असं आहे. ही आहे माझी शाळा, हिरवीगार, किती झाडं छान आहेत.
काढ बिल खाई.
भरलं नाही का पोट बा? चांगलं लागत नाही? नाही आजी तोंड मिरवलं म्हणलं चांगलं लागत नाही.
पोरांचा नंबर आला असेल, फोटो लावलाय आहे का नाही?
हा भिंत पण घातले, भिंत नव्हती आधी.
नंबर आले फोटो लावलाय.
काय झालं ना दे मला एक दे म्हणजे बाळाला मी होता हातात घे.
अरे च्यात आतलं काही दिसतच नाहीये.
तर खा तर बाळा.
कडं काही नाही कसं करेन मी?
अरे क- हे काचत ना पडशील.
कसा बसलाय हा? <laughs> औषधांच्या बॉक्सवर
आपण
नाही ना लगेच वर करणार.
बसलाय.
दर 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 देते. दर खा ग माझा राजा खा.
म्हटलं कोणाला ते मागते सारखं कुणाचं तरी.
पिलू काय खातय? शेव खातोय? आई तू खातेस का?
मी दिल्या नाही बाय.
अजून एक आहे. आई आई आजी, आजीला पण आणलं एक.
पोरगा आमचं का नाही. हं.
करू नको.
वास कसला येतोय बघितलं का? वास कसला येतोय बघा.
हा छान येतोय ना वास,
इंद्रायणी
असं लवाड्यावर.
झाडांचा वास येतोय अतिशय छान झाले त्याला
जुन्या कोण तर गावात
ए बाबा, काढलं का नाही माझी तुमच्या बरं? अजून चाललं की गाड.
ना. हे बघ बायका कशा काम करतायत बघ,
बायका आणि म्हातारा,
म्हाताऱ्या.
बायका आणि आहे ना म्हातारा, म्हातारा आणि बायका.
पाणी पाणी घरात गेले.
आई ती बघ, बोट घालत बसली तोंडात.
माझ्या हातातलं खाकी सांडलं माझ्या हातातलं धक्क्या धक्क्याने.
अरे ती तिथं उभा लागली ते का नाही.
तिथे गेल्यानंतर आम्ही सगळ्यात आधी आम्ही आईला भेटलो आणि आईला म्हणजे माझ्या आजीला, आणि शर्विल त्याच्या पणजीला पहिल्यांदाच भेटत होता, तर तिला खूप आनंद झालेला होता. पण आता वयोमानानुसार माझ्या आजीला असं फारसं तर दिसत नाही आहे आणि ती स्वतःच बोलली मला की मागच्या वेळेला आलेले तेव्हा मला तू व्यवस्थित दिसत होतीस, पण आता मला तू व्यवस्थित दिसत नाही आहेस. तर हे ऐकून थोडंसं वाईट वाटलं. आणि त्यानंतर त्या दोघी बहिणी बहिणींच्या ज्या गोजगोष्टी सुरू झाल्या त्या बघा कशा गप्पा मारतायत. ते बघ ती तिकडे बाहेर आहेत चिमण्या.
मावशे.
चल आई, आई तिला ऐकायला नाही येत आता.
मावशी तिकडे आहे, तिकडे आहे मावशी, तिकडं असते का? तिकडे गेली असते, तिकडं असते गेले.
कोण आहे शर्विल?
बर बर.
हो.
काय का- काय मी त्याचा.
बाय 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 कर बाबा.
बाय बाय करा, bye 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 bye.
Bye bye.
ए इकडे बघ.
ये माझ्याकडे बा, माझ्याकडे ये,
तिकडे बाय बाय करा.
तिकडे बघ, बाय कर, बाय
इकडे बघ.
ये माझ्याकडे,
ए बा.
त्यांना बाय.
बाय.
Bye bye. बरं असू दे, एकदा केलं तेवढा.
एकदा केला आणि आता करत नाहीये.
बस, चला.
माझ्याकडे ये प्रेमा त्याला.
एकदा केलं ना.
म्हणजे मग मागे पणजीला कर बाय बाय.
नाही, त्याला दिसत नाही. इकडे इकडे.
हा कर पणजीला बाय कर,
हा.
ये रे बाया.
कर की बाय.
बरं असू दे, असू दे. एकदा केलं तरी काय करायचं. हाय हाय.
त्यातली पाणी आहे,
चला.
जावा तोंडाचा पाक हे केल्या केलंय. चालतंय, ठेव आता.
इथपर्यंत आलो होतो.
काय होय
नदीचं पाणी. हो, नदीचं पाणी.
नदी मग इकडं आलो होतो इतक्या लांब.
हम्म.
अगं बाया, कसलं पाय बाया.
तेव्हा येरवड्यात आत शिरलं होतं पाणी.
हे काय म्हणले, सोयाबीन आहे का?
हो, सांगतो मस्त.
हा
हा गुरु इकडे आहे, गुरु ये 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 बा इकडे.
त्या पिशवीत एकच होतंय.
शर्व
माझ्या पिशवीत काय एवढं काय माहिती बसले वाटत.
म्हणजे पावसात
जास्तच पडायला लागला पाऊस.
मला बसायला
येताना पप्पा आमच्या सोबत नव्हते, कारण पप्पांना पेशंट होते, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला तिथेच जिथे गाड्या थांबतात तिथे थांब सोडलं आणि त्यानंतर ते पेशंट बघायला निघून गेले. तर ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी की माझे वडील एक त्यांच्या व्यवसायाने एक वेटरनरी डॉक्टर आहेत. तर ते निघून गेल्यानंतर आम्हाला अशी आमच्या इकडे डुगडुग बोलतात, तर आम्ही त्या अशा वडापने माझ्या गावी आलो. दादा काय करतोय? काय करतोय दादा? चला चल, भिजतोयस, चला.
त्यासनी बी कधी खाली घरात जातोय असं झालं. गाडीत तर खाली उतारतोय का?
काय ग डबल मला डबल ह्या चौथं.
हे बघा, हे बघा, पांढऱ्या कलरची शेवंती, अबोली, अबोलीचे सुद्धा भरपूर फुलं आलेत. हे बघा, खूप जास्त आहेत फुलं. हे पण छान आहे. ब्रह्मकमल आहे, जास्वंद आहे केशरी कलरची, कढीपत्ता भरपूर आहेत बघा इथे फुलं. म्हणजे गुलाबाचं, आळूची पानं पण आहेत बघा, किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. पाऊस पडतोय आणि यांचा खेळ बघा, असल्या पावसात पण त्याला खेळायचंय. पडेल तो, पडेल तो,
तुम्ही
घसरल घसरल.
त्याने सारखं टुकटुकत.
आता मजा बघा, आता मजा बघा.
चार वेळा पाय तुटलाय.
बॉल दे मला बॉल.
आता मी येणारच नाही.
तीन वेळा धुतलाय बॉल, तीन वेळा. काय बाबा, अवघड आहे.
बघ मी कसं करत असेल, किती मला त्रास देतो बघ. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर नक्की करा.
काय रे?
धन्यवाद.